यश कादोके यांची सव्वीस डिसेंबरला जी काही निघून हत्या करण्यात आलेली त्यानंतर पोलीस तपासामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट किलिंग आहे असं स्पष्ट झालं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा ते पंधरा आरोपी आत्तापर्यंत अटक करण्यात आलेली आहे पोलिसांकडून त्या पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने आत्तापर्यंत झालेला आहे परंतु जो फरारी आरोपी त्या ठिकाणी एक आहे राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष त्या फरारी आरोपीला आत्तापर्यंत अजून अटक केलेली नाही फरारी आरोपी आजही जिल्हा परिषदच्या निवडणुकांचे उमेदवार ठरवत आहे उमेदवारांना सगळ्यांना फोन करत आहे तरीसुद्धा पोलिसांकडनं त्यांना आत्तापर्यंत अरेस्ट केली जात नाही आणि आपण पाहतो आहे की जा ठिकाणी सेशन कोर्टने त्यांचा बेलसुद्धा रिजेक्ट केलेला आहे कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं हायकोर्टने सुद्धा पवाधांनी भेट टाकली होता तो सुद्धा त्या ठिकाणी निरीक्षण केलेला आहे सस्पेक्टेड आरोपी आहे असं हायकोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे म्हणून पोलिसांना आम्ही या ठिकाणी या माध्यमातून विनंती करतो आहे की लवकरात लवकर या आरोपीलासुद्धा आपण अटक करावी नाहीत्र आज कालुके परिवाराला न्याय मिळून द्यावा कारण आत्तापर्यंत हा जो अन्यायकारक आपण जो पाहिला की अशी निवडून हत्या या कोकणी शहरामध्ये जी झालेली आहे असं कधीच या मतदारसंघामध्ये घडलेलं नव्हतं परंतु माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आपण तो आरो आरोपी जलबंद करावा नाहीतर आम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी गालोखी परिवारांना घेऊन गोकुली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी घे आंदोलन करून त्या ठिकाणी कोशनला बसू जोपर्यंत आरोपी अटक करत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी राहणार नाही